जय महाराष्ट्र. मी शाखा प्रमुख सचिन आळंगे. आता माझ्या प्रभागामध्ये नवीन बांधकाम चालू आहे, तिथे मॉल बनणारे, मार्केट आहे, अतिउत्तम. प्रभागाचा विकास झालाच पाहिजे. पण आता ही जी वालधुनी नदी आहे, म्हणजे आता नाल्याच्या रूपांतरामध्ये उभा राहिलेला आहे. आता मधोमध उभी आहे, इथं बरोबर भिंत उभी राहणार आहे. तर महापालिकेला माझी एक विनंती आहे, इकडून ते या नालापर्यंत किती मीटर आहे, किती जागा नदीची आहे, ह्याचा मोजमाप पुस्तिका आम्हाला देण्यात यावी. आणि आता जर बघतोय यांनी मधीच बांधलंय का, मी असं आरोप प्रत्यारोप करणार नाही, कारण जोपर्यंत सकल चौकशी करत नाही तोपर्यंत मी आरोप करत नाही. आता मी चौकशी करेलच. आणि या भागामध्ये पूर्ण वस्ती आहे, त्या भागामध्ये बघू शकता तुम्ही, त्या ठिकाणी पूर्ण वस्ती आहे. हा टर्निंगचा भाग आहे. ज्यावेळी भिंत उभी राहणार तर संपूर्ण पाणी माझ्या हजारो नागरिकांच्या घरामध्ये जाणार आहे. त्यामुळे मी लवकरच आयुक्त मॅडमची भेट घेणार आहे, याच्याबद्दल महापालिकेशी चर्चाही करणार आहे. माझ्या नागरिकांना नुकसान नाही झालं पाहिजे, त्यांच्या घराचं नुकसान नाही झालं पाहिजे आणि प्रभागाचा विकास झाला पाहिजे. पण नदीची जागा किती आहे त्याचं मोजमाप आम्हाला महापालिकेने देण्यात यावं अशी मी विनंती करतो. जय जय महाराष्ट्र.